नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, पुढच्या महिन्यापासून जसा आजची तारीख आहे मित्रांनो तेवीस दहा दोन हजार पंचवीस, ज्यावेळेस मी व्हिडिओ बनवत आहे, परंतु तीस तारखेपर्यंत कोटा पूर्ण फुल झालेला होता, त्याच्यामुळे हे सेफ्टी किट आमच्या अमरावती जिल्ह्यामध्ये मिळू शकली नाही. आता अमरावती जिल्ह्यामध्ये पुढच्या महिन्यापासून याची किट मिळण्यास सुरुवात होणार आहे. मित्रांनो, समोर पाहूया व्हिडिओच्याद्वारे आणि सगळी माहिती पाहूया, कसं प्रिंट काढावं लागते मित्रांनो याचीवाली आणि काय काय मिळते मित्रांनो, सर्व ह्या व्हिडिओमध्ये आता समोर आपण बघूया. आणि जसं याचं मित्रांनो ऑनलाईन फॉर्म चालू चालू झाले तर तसंच तुम्हाला मी व्हिडिओद्वारे कळवण्यात येईल मित्रांनो. त्यासाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो.
ये सुन बाई, पकड लवकर, लय जोड आहे व, लय जोड आहे.
अमा पेटी भेटली सासूबाई, पेटी भेटली भेटली वा, कवाचे गेले होते.
पेटी भेटली, पेटी भेटली.
पेटी भेटली, लय माल आहे याच्यात, खूप भारी आहे.
किती वेळ झाला. ती माझ्यासाठी पाणी दान बघते पहिला, मग पाहिजे ना काय भेटलं काय नाही, तर एवढी आग भुकून राहिली.
आणतो आणतो. हे घ्या सासूबाई पाणी,
इथं किती वेळची तिथं लाईन मध्ये लागली, सहा वाजतापासून तर इथं सात वाजले म्हणलं.
पाणी पिऊन घ्या. मग आता पाहू का सासूबाई? लय चांगलं चांगलं भेटलं जी सासूबाई, मी गेली असती मला भेटलं.
मग पाय
अरे बापरे सासूबाई, याच्यात हे एक मोठी आहे आणि एक मोठी आहे, एक लहान आहे. सासूबाई दोन ब्लँकेट आहे याच्यात,
आवा ब्लँकेट आहे का चादरी होय.
दोन डबे याच्यातलं एक मला द्यायचा.
हा देतो.
एका साखर चायपत्ती ठेवायला होऊन जाते, एक मला द्यायचा.
हा
दोन ब्लँकेट आहे, एक तुम्हाला बुडा बुडीले होते, एक मला ना माझ्या आकाशच्या बाबाले होते.
हा हा एक तू घेतो एक मी घेईन.
हे का नाही?
अजून काय आहे
आम्हा एक हे सतरंजी दिसते बा,
बा? सातरंजी मले द्या आणि ते तू घे.
याच्यात मी घेतो, चटई मी घेतो.
हा हा घे. आणि पेटी बी माई होय.
दोन डबे आहे शेवचुडा ठेवा. मा याच्यात तर दोन छिद्र पडले हो सासूबाई.
आमा यानं काहून फुटलं दिलं व, इथं एक फुटून आहे, इथं एक फुटून आहे.
जाऊ द्या ना, मायवाला नाही आहे कुठून, आम्हा इथून आहे.
हा वा
जाऊ द्या, एमसील लावून देईन मी.
अवा हे का होय मग?
बांगडे असन
नाही ना वा, आणि फिल्टर हे बा, हे असं आहे, हे नळ आहे याने, आणि हे क्षेत्र म्हणते तू तर हे नाही का?
का दिसते टॉटीशी आहे. आव तर जाऊ द्या ना सासूबाई, ते छिद्राचं का करायचं? पाणी फिल्टर माठाचं शुद्ध पाणी आहे. आपण एक काम करू, सेव चुडाच ठेवू आता याचा.
मग हे फुटून आहे तर त्याला काय करशील?
आवा आता एमसील लावून देऊ.
चला, व्हिडिओ छान होता मित्रांनो, ताईनं बनवलेला. त्या ताईनं ज्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे मित्रांनो, हे जो टँक दाखवलेला आहे वॉटर फिल्टरच्या, तर हेच ते टँक आहे वॉटर फिल्टरची, जे तुम्हाला हे मिळणार आहे. चला तर मग आपण हे अपार्टमेंट प्रिंट कशी काढावी ते बघूया. माझ्या व्हिडिओमध्ये याची लिंक देणार आहे, तिथून तुम्ही याला क्रोम ब्राउझरमधून तुम्ही याचा प्रिंट काढू शकता मित्रांनो. सुरक्षा संच सेफ्टी किट बी मिळू शकते मित्रांनो तुम्हाला पुढच्या महिन्यामध्ये याचं खुलणार आहे. आणि भांड्याचे जर भांडे जे कोणाला कोणी घेतलं नसेल तर भांडेसुद्धा मिळणार आहे. म्हणजे दोन फॉर्म तुम्हाला याच्यातून भरता येते मित्रांनो. ज्यांना भांडे मिळाले मित्रांनो त्यांना सेफ्टी किट मिळेल आणि <coughs> दोन्ही नाही मिळाले तर मित्रांनो दोघांचे फॉर्म तुम्हाला भरता येते मित्रांनो. यामध्ये नोंदणी क्रमांक टाका जो एम एस क्रमांकामधून येते, नोंदणी दिनांक, त्याच्यानंतर अपार्टमेंट प्रिंट तयार करा. आता मी यामध्ये टाकलं नाही म्हणून ते माझा फॉर्म व्हॅलिड दाखवत नाही आहे. तुम्ही ज्यावेळेस टाकसाल मित्रांनो तर त्यावेळेस तुम्हाला तुम्हाला अपार्टमेंट डेट मिळेल आणि ती अपार्टमेंट डेट घेऊन सन्या तुम्ही मित्रांनो, मी समोर सांगणार आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये की कोणते कोणते कागद तुम्हाला घेऊन जावं लागतात. तर ही प्रिंट काढून घ्या, तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून घ्या मित्रांनो. आणि डाउनलोड केल्याच्यानंतर तुम्ही ही प्रिंट कुठूनही दोन तीन रुपयामध्ये, पाच रुपयामध्ये तुम्ही कोणत्याही झेरॉक्सच्या दुकानातून तुम्हाला प्रिंट काढून देईल मित्रांनो. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही सोबत असू द्या, ही अपार्टमेंट प्रिंट आपण जे आता काढली ते अपार्टमेंट प्रिंट तुमच्याजवळ असू द्या, मंडळाची पावती असू द्या जी आता ई कार्ड म्हणून मिळत आहे, आधार कार्ड असू द्या, स्वयंघोषणापत्र असू द्या, राशन कार्ड असू द्या आणि बँकेची पासबुक तुमच्याजवळ असू द्या मित्रांनो. सगळ्याचे झेरॉक्स तुम्ही जवळ ठेवा मित्रांनो, कारण वापस याचं कारण पाहिजे नाही मित्रांनो. दोन चार घंटे लागतात उभं राहायला, पूर्ण कधी कधी पूर्ण दिवस जातो. तर अशा अशामुळे तुम्ही हे सगळे कागदपत्र सोबत घेऊन जा मित्रांनो. आता स्वयं स्वयंघोषणापत्र म्हणजे मी तुम्हाला आता समोर सांगणार आहे मित्रांनो. स्वयंघोषणापत्र अशा प्रकारचं असणार आहे, त्यामध्ये तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने तुम्हाला भरायचं आहे. यामध्ये स्त्री असला कामगार तर स्त्रीच्या नावानं म भरायचं, श्रीमती असली तर श्रीमतीच्या नावानं भरायचं मित्रांनो. त्याच्यानंतर नोंदणी क्रमांक टाकायचा, एम एच क्रमांकावरून येते. पूर्ण फॉर्म वाचून घ्या मित्रांनो. फॉर्म वाचल्याच्या नंतर तुम्ही जिथं तुम्हाला नाव विचारते तिथं नाव भरायचं, जिथं तुम्हाला नोंदणी क्रमांक विचारते तिथं नोंदणी क्रमांक भरून टाकायचा मित्रांनो. आणि खालीच तुम्ही सही मारून द्या मित्रांनो. बस एवढं घेऊन चला ते जे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तेवढे कागदपत्र घेऊन जा, अपार्टमेंट लेटर घेऊन जा आणि तुम्हाला जी तुम्हाला तारीख मिळाली आहे त्या तारखेला तुम्ही घेऊन जा मित्रांनो, जिथं तुम्हाला भांडे वाटप किंवा सेफ्टी किट वाटप सुरू आहे. तर मित्रांनो असा होता हा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? अगर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.